नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 79 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7250 रुपये, कमाल दर भेटले आहे 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 5500 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6650 रुपये, कमाल दर भेटले आहे 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 168 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6550 रुपये, कमाल दर भेटले आहे 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1111 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1176 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 32 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामून, जात आहे लोकल, आवक आलेली 103 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7880 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7540 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 620 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7320 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 612 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7850 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6400 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 141 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6400 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7700 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.